तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जयहिंद कोऑपरेटिव्ह बँक घाटकोपर मधील होर्डिंग दुर्घटनेनंतर अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला असताना अनधिकृत होर्डिंग लावणाऱ्यांवर थेट गुन्हा दाखल करा असे आदेश दिले आहेत मात्र तरी देखील आदेशाला केराची टोपली दाखवत डोंबिवलीत अनधिकृत होर्डिंग सर्रासपणे उभे केले जात असल्याचे समोर येत आहे मात्र या अनधिकृत होर्डिंगवर कुठलीच कारवाई होत नसल्याने मोठी जीवितहानी होण्याची शक्यता वर्तवली जात असून डोंबिवली आणि ठाणेदरम्यान नव्याने बांधलेला मोठगाव मानकुली पुलावर कुठल्याही प्रकारची जीवित हानी होऊ नये यासाठी शिवसेना युवा सेना सचिव दीपेश मात्रे यांनी एम एम आर डीकडे लेखी तक्रार केली आहे डोंबिवली आणि ठाणे दरम्यान नव्याने बांधलेला मोठगाव मानकोली पूल अद्याप खुला झाला नसला तरी मार्गा या मार्गावर अनधिकृत होर्डिंग मोठ्या प्रमाणात उगवले आहेत पुलाच्या आजूबाजूला कोणतीच परवानगी न घेता भले मोठे जाहिरातीसाठी होर्डिंग लावण्यात आले असून या होर्डिंगची कोणतीच तपासणी केली नसल्याने हे होल्डिंग पडून भविष्यात मोठी जीवितहानी होण्याची शक्यता असल्याचा आरोप करत शिवसेनेचे युवा सेना सचिव दीपेश मात्रे यांनी या होर्डिंग बाबत एम एम आर डीएच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे मात्र गेल्या महिन्यात घाटकोपरमध्ये मध्ये होर्डिंग पडून अनेक जणांना आपला जीव गमवावा लागला व यानंतर राज्यात सगळीकडे अशी दुर्घटना घडू नये म्हणून शासनाकडून कठोर पाऊल उचललं जात असतानाही मानकुली पुलावर अशा प्रकारे लावले जाणारे होल्डिंगवर दुर्लक्ष करत असल्याचे समोर येत आहे मानकुली ब्रिज अजून ऑफिशियली रहदारीसाठी सुरू केलेला नाही परंतु त्याच्या आजूबाजूला अनधिकृत होल्डिंगचा पेव फुटलेला आहे आपण बघत असाल तर मोठ्या प्रमाणात अनधिकृत होल्डिंग उभे केले गेलेले आहेत घाटकोपरची घटना बघता लोकांसाठी धोकादायक ठरलेले हे होल्डिंग्स सी आर जेडचं उल्लंघन करून कुठलीही परवानगी न घेता हे होल्डिंग्स उभे राहिलेले आहेत आणि याच्यामागे काही गुंड प्रवृत्तीची लोकं आहेत जे मोठ्या प्रमाणात हे होल्डिंगचं अनधिकृत होल्डिंगचं काम करत आहेत मी एम एम आर डी कडे तक्रार केलेली आहे की या होल्डिंग्सवर आपण कारवाई करावी आणि त्याचा त्याच्यासाठी एम एम आर डीकडनं प्रतिसाद देखील मिळतोय अपेक्षा करूया की लवकरच या होल्डिंग्स अनधिकृत होल्डिंग्सवर कारवाई होईल अशी अपेक्षा आपण करूया ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज कल्याण जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन बी एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विविध अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजरी केसेस झाले किंवा स्पेन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये केसे इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे जी पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे सीजीएचएस आहे गव्हर्मेंट गव्हर्नमेंट स्कीम प्लस ई सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्डा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्डा रेसिडेन्सी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरा जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद